नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत maharashtra नवनिर्माण सेनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष गणेश बरबडेजी. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत जिल्ह्यात maharashtra नवनिर्माण सेनेचं कसं काम सुरू आहे, किती अ, अ, शाखा त्या ठिकाणी ओपन झालेल्या आहेत, किती कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी काम करतायत आणि काय नेमकं अ, सामाजिक काम त्यांच्या माध्यमातून केलं जातंय त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
अ, सर, मला सांगा की अ, maharashtra नवनिर्माण सेनेचं जिल्ह्याचं पद आपल्याकडे आहे आणि जिल्ह्यात काम करत असताना अ, आक्रमक अ, संघटना म्हणून याकडं पाहिलं जातं. युवक अ, मोठ्या प्रमाणात युवक जो आहे तो या ठिकाणी आकर्षण त्यांचं आहे. असं असताना युवकांच्या समस्या आहेत, अ, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, कसं इत्यंभूत काम जे आहे ते या जिल्ह्यात सुरू आहे आपल्याकडे?
अ, नाही, maharashtra नवनिर्माण सेना हा नेहमीच तरुण असतील, शेतकरी असतील, कामगार असतील यांच्यासाठी लढणारा पक्ष आहे. विशेष करून मरा marathi मातीमधल्या आपल्या marathi माणसांसाठी हक्काचं दालन म्हणजे maharashtra नवनिर्माण सेना आहे. चिखलीमध्ये आणि बुलढाण्यात दोन्ही ठिकाणी आपलं कार्यालय मनसेचं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून आणि अवांतरही ज्या समस्या या जिल्ह्यामधल्या आहे, कामगारांच्या असतील, तरुणांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, विविध वर्तमानपत्रामधून काही समस्या मांडल्या जातात, या सर्वांवर आम्ही लक्ष ठेवून असतो. आमच्यापर्यंत जी लोकं आलीत त्यांच्याही समस्या सोडवल्या जातात आणि काही ठिकाणी आम्हाला वाटलं की नाही, आपण इथं आपली आग्रही भूमिका घेतली पाहिजे, आपली भूमिका मांडली पाहिजे, पक्षाच्या वतीनं आपण भांडलं पाहिजे, या लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे, अशा अशा ज्या काही ठिकाणी आम्हाला सापडतील, ज्या काही समस्या सापडतील तिथं आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं शंभर टक्के न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो.
अ, मला एक सांगा की अ, युवक जे आहेत, युवा वर्ग मोठा आपल्याशी जुळलेला आहे. युवकांच्या अ, बेरोजगारीचा प्रश्न आहे, अ, त्यांना काम नाही आहे, त्यांच्या हाताला काम नाही आहे. अ, ग्रामीण भागातील जो युवक आहे तो देखील अ, शेती कामं सोडल्यानंतर त्यांना कुठलेही अ, रोजगार नाही आहे. असं असताना आपल्या माध्यमातून काय नेमकं त्यांच्यासाठी अ, कामं केली जातात किंवा काय त्यांना मोटिवेशन केलं जातं? कारण बरेचसे युवक जे आहेत ते अ, कामं नसल्यामुळं आत्महत्येचं पाऊल देखील अ, मोठं उचलतात. तर अशा युवकांना काय सांगता?
नाही, आम्ही आमच्या मनसेच्या वतीनं आता सगळ्यांना तर सरकारी नोकऱ्या मिळू शकत नाही. मेहनत करणारे प्रचंड मुलं आहेत, परंतु टक्का फार एवढा आहे की जिथे शंभर जागा असतील तर तिथं लाखो अर्ज येतात. या सगळ्याला सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेणं हे कोणत्याही सरकारला शक्य नाही. तर त्यामुळं जास्तीत जास्त आमचं स्वावलंबनावर पूर्णपणे भर असतो. आमच्याकडे जे पण युवक येतील आम्ही त्याला स्वतःचा काहीतरी व्यवसाय marathi माणसाचा उभा केला पाहिजे. जसं काही यू पी बिहारचे लोक इथे येतात, फुगे विकतात, काही भेळची गाडी चालवतात, काही टायरचे पंक्चरचं दुकान काही अण्णा लोकांची इथं आहेत. तर हा ह्या वर्ग आपला जो तरुण आहे की जो यामध्ये प्रावीण्य आहेत, राजस्थानचे काही मिस्त्री आहेत ते जे फरशी काम वगैरे करतात. आपल्या इथलं चिखली शहराजवळून साकेगाव म्हणून एक आठ दहा किलोमीटरवरती गाव आहे, त्या गावामध्ये जास्तीत जास्त मजूर हा आपला स्टाईलचा आहे. तर अशा तरुणांना आम्ही नेहमी मार्गदर्शन करतो आणि या क्षेत्रामध्ये आपला स्वतःचा व्यवसाय त्यांनी उभा करावा म्हणून मनसेच्या वतीनं पूर्णपणे मदत जी काही आता का फा काही लोक फार गरीब असतात, ती स्वतःचं भांडवल नाही, स्वतःची जागा नाही, अशा लोकांना काही कुठं रस्त्याच्या कडेला वगैरे एखादी काही जागा असली तर ती मिळवून देण्याकरिता किंवा एखादं काही टपरी उभी करायसाठी पूर्णपणे मनसेच्या वतीनं आम्ही त्यांना मदत करतो. काही ठिकाणी भाडेतत्वावर ग्रामीणमधली मंडळी जर इथं आली तर भाडेतत्वावर इथले काही व्यापारी देत नाही, तिथं आपली ओळख वगैरे असली तर ते भाडेतत्वावर त्यांना मिळवून देण्यासाठी मनसे शंभर टक्के प्रयत्न करते.
आपल्याकडे दोन विधानसभा क्षेत्राचं काम आहे. असं असताना पुढे होऊ घातलेली लोकसभा आणि त्याच्यानंतर होणारी विधानसभा, तर विधानसभेसंदर्भात काही आपली चाचपणी सुरू आहे का? चिखली असेल, बुलढाणा असेल, जे आपल्याकडं विधानसभा आहे, काय नेमकं तिथले गणित आहेत किंवा मनसे तिथं काय करणार आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विधानसभा लोकसभाचे जे उमेदवार चाचपणी वगैरे हा जो सगळा विषय आहे हा सगळा नेते मंडळीपर्यंत येतो. सन्माननीय राजसाहेबांचा आदेश हा अंतिम आदेश आहे, तेच याबाबत निर्णय घेतात. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहे, साहेबांनी घेतलेल्या आदेशाचं पालन करायचं काम किंवा त्या आदेशाची अंमलबजावणी करून घेण्याचं काम जिल्हाध्यक्ष म्हणून माझं आहे. सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या जिल्ह्यामध्ये फक्त लोकसभेवरती फोकस करत आहे. ॲडव्होकेट जयप्रकाशजी बाविस्कर आहेत आणि विठ्ठल लोखंडकर आहेत, जे आपल्या जिल्ह्याचे संपर्क नेतेसुद्धा आहेत, प्रॉपर आपल्या जिल्ह्यातले सुद्धा आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहे आणि माजी आमदार जय जयप्रकाशजी बाविस्कर. या दोन नेत्यांवरती या लोकसभेची जबाबदारी आहे. आतापर्यंत पूर्ण विधानसभा वाईज पूर्ण विधानसभेच्या ठिकाणी या लोकसभेच्या अनुषंगानं कार्यकर्त्याच्या बैठका झाल्या. प्रत्येक बूथवर आपला कार्यकर्ता बसला पाहिजे, गाव तिथं शाखा आपली असली पाहिजे, प्रत्येक गावामध्ये आपले उमे म्हणजे मतदार तर आहेच, परंतु त्या मतदारांपर्यंत जाणारा आपला जो बूथ एजंट आहे तो बूथ एजंट प्रत्येक गावामध्ये राहिला पाहिजे अशी आमची भावना आहे आणि त्याच्या अनुषंगानं पक्ष संघटनेचं काम सुरू आहे. जिथे जिथं आपले बूथ नाही, जिथे जिथं आपल्या शाखा नाही, तिथं त्या शाखा युद्ध पातळीवरती आत्ता या येणाऱ्या लोकसभेपर्यंत पूर्ण झाल्या पाहिजे असा मानस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे.
युवक आहेत, सामाजिक काम देखील आपल्या माध्यमातून केलं जातं. चिखली विधानसभा क्षेत्रात आहे, तर या ठिकाणी कुठली कुठली काही कामं आपण अशी केलेली आहेत का जे सामाजिक क्षेत्रात आपण काम केलं आहे? युवक असतील, आणखीन युवती असतील, त्यांच्या काही समस्या असतील, त्या संदर्भात काही कामं केलेली आहेत का, काय सांगाल त्याबद्दल?
बिलकुल, चिखली शहरामध्ये सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. पंधरा पंधराव्या दिवशी पाणी येतं. आपण मनसेच्या वतीनं दोन तीन वेळेस एक चांगली आंदोलनं या चिखली शहरामध्ये उभारली. आत्ता पाठीमागं गेल्या एक चार सहा महिन्या अगोदर, वर्षभरा अगोदर मनसेच्या वतीनं डफडे बजाव आणि सिटी बजाव आंदोलन एक चांगलं फार मोठ्या प्रमाणात चिखली शहरामध्ये झालं आणि त्याची गंभीरता एवढी होती की दखल प्रशासनाला घ्यावं लागली. जे की पाणी पंधराव्या दिवशी येत होतं, इथं मुख्याधिकारी होते आकाश सुरडकर, तर त्यांनी आपल्या आंदोलनाची दखल घेऊन म्हणजे या वरच्या भागामध्ये जो नवीन चिखली शहराचा भाग वसलेला आहे तिथे तिसऱ्या दिवशी पाणी सुटलं आणि जो जुन्या गावातला भाग आहे तिथं टाक्याची मुबलकता नसल्यामुळं, कॅपॅसिटी त्या पाण्याच्या टाकीची नसल्यामुळं तिथं सातव्या दिवशी आपण पाणी चिखली शहराकरांना दिलं.
शेतकरी जे आहेत, शेतकऱ्यांच्या बरेचसे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत आणि ते सातत्यानं दरवर्षी ते तसेच पडून आहे. तर त्याबद्दल आपल्या संघटनेसंदर्भात काय भूमिका आहे, काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांचा बुलढाणा आणि चिखली दोन्ही विधानसभा मतदारसंघाचा जर तुम्ही विचार केला तर दोन्ही ठिकाणी शेतकऱ्यांचा टक्का फार मोठा आहे. ग्रामीण भागातला सगळं सगळ्यात जास्त टचअप या दोन्ही विधानसभा मतदारसंघाचा आहे आणि यापूर्वी शेतकऱ्याच्या संदर्भात विविध ठिकाणी विविध कामाच्या संदर्भात आपण आंदोलनं केलेले आहे. याच्या अगोदर नाफेडची जी खरेदी व्हायची, उडीद तूर वगैरे तिथं घेतल्या जायची, त्याचे अतिशय त्या ठिकाणी फार मोठ्या अडचणी शेतकऱ्यासाठी उभ्या राहायचा, तिथे आपण आंदोलन केलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेतून बऱ्याचशा लोकांच्या सातबाऱ्यावरती बोजा चढ चढतोय. आज काही लोक थकीत आहेत, कारण त्यात शासनाची सर्वात मोठी चूक झालेली आहे की दोन वेळेस शासनानं कर्जमाफी जाहीर केली. पहिले ज्यावेळेस कर्जमाफी जाहीर केली ती तीस मार्चपर्यंत दोन हजार सातपर्यंत केली आणि दुसऱ्या वेळेसची जी कर्जमाफी शासनानं जाहीर केली तर एक अकरा महिने सोडून म्हणजे तीस मार्चनंतर जर तुम्ही कर्जमाफी जाहीर केली दोन हजार सातचा, तर पुढची कर्जमाफी जाहीर करत असताना एक एप्रिल दोन हजार सातपासून ती कर्जमाफी जाहीर व्हायला पाहिजे होती, परंतु पुढं अकरा महिने पूर्णमध्ये गॅप दिला गेला आणि एक एप्रिल दोन हजार नऊ पासूनची कर्जमाफी पुन्हा परत दिली. त्यामुळे ते अकरा महिन्यातले जे लोकं राहिले तर ते आजही ते लोकांच्या सातबाऱ्यावर कर्जबोजा तसंच आहे. या दोन्ही कर्जमाफीपासून ते लोक वंचित राहिलेले आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही सदाभाऊ खोत राज्यमंत्री असताना त्यांच्या पुढे मांडला. आता एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्याकडे मांडला. धनंजय मुंडे कृषी मंत्री आहे त्यांच्याशी पत्रव्यवहार सुरू आहे, परंतु अद्याप त्या गोष्टीला यश आलं नाही. परंतु एक तो सर्वात मोठा न्याय शेतकऱ्याला मिळवून देण्याचा मानस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे.
निश्चितच सरकारकडून काय नेमक्या तुमच्या अशा मागण्या आहेत का की त्या सरकारने केल्या पाहिजेत, काय उपाययोजना पाहिजे?
शेतकऱ्यासंदर्भात सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना शेत शेतीमालाला भाव चांगल्या प्रकारे दिला पाहिजे. शेतकरी ज्या शेतामध्ये जे पीक पिकवतो त्या पिकाचं जे लाव लागवडाचा जो खर्च आहे तो सुद्धा या जो भाव आहे, शेतकरी हमी भाव शासन जाहीर करत, परंतु कोणत्याही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमी भावानं खरेदी होत नाही. आपण चिखली आणि बुलढाणा, खामगाव या ठिकाणी तुम्ही पाहिला असाल की सगळ्यात जास्त शेतकरी जे लोक जास्त पैसे देऊन माल खरेदी करतात त्यांना बळी पडलेले, जवळपास चिखली शहरामधून दोन ते तीन व्यापारी पळून गेलेले, फार मोठे कोटी रुपये शेतकऱ्यांचे बुडलेले.
निश्चितच शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देखील या ठिकाणी काम सुरू आहे आणि त्यांनी जे आहे भूमिका त्यांची या ठिकाणी स्पष्ट केली आहे. आणि पुढील भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा आपण भेटूया, पुन्हा चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra Buldhana.